आयुर्वेदिक फूड सप्लिमेंट अँड मेडिसिन लोकशाहीमध्ये अधिकाराबरोबर कर्तव्य पालन देखील गरजेचं आहे आज औद्योगिक प्रशिक्षण संस्था इथं का संविधान मंदिर उद्घाटनाचा कार्यक्रम संपन्न झाला महाराष्ट्र राज्यातील औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत अभास पद्धतीनं उद्घाटन कार्यक्रम संपन्न झाला मुख्य कार्यक्रम मुंबई येथून भारताचे उपराष्ट्रपती जगदीप धनगड यांच्या हस्ते करण्यात आला कारेगाव येथील कार्यक्रमात बोलताना प्रदीप वाघ यांनी सांगितले की लोकशाही व भारतीय राज्यघटनेनं दिलेल्या अधिकारामुळे आपण शिकलो व समाजात योग्य स्थान मिळवू शकलो त्यामुळे अधिकाराबरोबर कर्तव्य पालन देखील आपण केलं पाहिजे शिवाय नुसतं शिक्षण घेऊन चालणार नाही तर त्यास व्यावसायिक शिक्षणाची जोड दिली तर बेरोजगारी कमी होईल भारत हा तरुणांचा देश आहे त्यामुळे तरुणांनी कौशल्य शिक्षण घेऊन व्यावसायिक झालं पाहिजे असे मत वाघ यांनी व्यक्त केले या कार्यक्रमासाठी मोकाडा पंचायत समितीचे उपसभापती प्रदीप वाघ सामाजिक कार्यकर्ते मिलिंद झोले उपसरपंच नंदकुमार वाघ हनुमंत फसाळे मंगेश दाते झुगरेसर आय टी आयचे गायकवाड निखिल नेता कैलास पादीर उपस्थित होते

आगे। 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 पारस मोबाईल ॲक्सेरीज अँड इलेक्ट्रॉनिक्स मोबाईल व टी व्ही रिपेरी मोबाईल व सर्व डिश रिचार्ज आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ओब्लिक एकोणचाळीस सत्तर फूट रोड न्यू पाचशापेठ सोलापूर मोबाईल नंबर सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस Sou Ray